माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया पार पडल्यापासून माळशिरस तालुक्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवरती टीका टिप्पणी करतायत. माढा लोकसभेच्या निकालाचे उत्तमराव जानकर यांचं गणित कच्चं अशी टीका के के पाटील माळशिरस तालुका निवडणूक प्रमुख यांनी उत्तमराव जानकर यांच्यावर केली होती. के के पाटील आणि बाळासाहेब सरगर यांच्या टीकेला माजी पंचायत समिती सदस्य मधुकर पाटील यांनी प्रत्युत्तर दिले. बघा नेमकं जनसत्ता मराठी न्यूजवर माजी पंचायत समिती सदस्य मधुकर पाटील बोलताना काय म्हणाले ते.
भाऊ नमस्ते, आमच्या जनसत्ता मराठी न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. लोकसभा निवडणुकी प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीमध्ये आपण उत्तमराव जानकर साहेब यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तुमचे जे काही पाहुणे रावळे किंवा मित्रपरिवार असतात यांच्याबरोबर काम केलेलं आहे. तर या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्हाला काय वाटतंय?
हे काय आता काल इलेक्शन झालेलं, एखादा बारकं पोर सुद्धा तुम्हाला सांगेल की त्या धैर्यशील मोहिते पाटील हे चांगल्या मतानेच विजय होणार आहे.
बरं.
ह्याला काय अर्धा टक्का सुद्धा अडचण नाही.
बरं.
हे शंभर टक्के निवडून येणार. हे काय त्यांच्या बी विरोध बाजूच्या बी मनासारखं डोस बसून ती अगदी वकून सांगते ती एकाएकी की बाबा तुमचं सीट लागणार. त्यात
म्हणजे विरोधक सुद्धा म्हणतायत की धैर्यशील मोहिते पाटील हे निवडून येतील.
हं. शंभर टक्के येते निवडून.
आता माळशिरस तालुक्यामध्ये काही उत्तमराव जानकरवर सारखी टीका टिप्पणी केली जाते, या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
त्याला काय, त्याला बुडच नाही की त्यांना जे जे म्हणते ते त्यांनी त्यांच्या गावात अवकात दावावी आपापली, की मी जसं सांगतोय फोंडशिरस सारख्या गावातनं माझ्या मी असं लीड देणार आहे, असं जे बोलते ती ना काल जे बोलले उत्तमराव सारख्या नेत्यावर, उत्तमराव जानकर साहेब हे आमचे नेते आहेत, ह्यांच्यावर जी बोलली ह्यांनी स्वतःच्या गावात किती लीड देणार आहे ही उद्या त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगावी. मग कोण दादा असतेले, के के दादा असतेले किंवा बाळासाहेब सरगर साहेब असतेले, त्यांनी आपापल्या गावातनी लीड दावावं की बाबा आम्ही ह्या निंबाळकर साहेबाला लीड एवढे देतो या, असं त्यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे. बाकीच कशाला तुम्ही बाकीचं काय करता? आपलं स्वतःचं गावात जर तुमचं अस्तित्व जर संपत गेलेलं आहे, तुमच्यासारख्यांनी ही बाईट सुद्धा द्यायची गरज नव्हती. आणि तुम्ही असं मी खुलेआम सांगतो, फोंडशिरस गावातनं मी दोन हजारापेक्षा जास्त मताधिक्यतेने आमचं गाव आणि आमच्या गावातल्या कार्यकर्त्याच्या विश्वासावर मी सांगतो की दोन हजारापेक्षा जास्त आम्ही तुतारीला लीड देणार.
असं त्यांनी उद्याच्याला पत्रकार परिषद घेऊन सांगावं. मग के के दादा असेल ते कोण, बाळासाहेब कोण असेल, आमकं कसलं काय, कसले अध्यक्ष आहेत कसलं काय माहीत नाही आम्हाला, पण त्यांनी सांगावं आमच्या गावात एवढं लीड देऊ आम्ही. पण एवढे मोठे नेते उत्तमराव सारख्यावर ह्याच्यावर बोला, एक तर त्यांनी डोक्यासुद्धा आणून नये. ज्या ज्या ह्याला धरून त्यांनी राजकारण केलं त्या माणसांनी, ती बी मित्र होती एकामेकाची, आज असं एकामेकाला टीका टिप्पणी करणं ही चुकीचं आहे, त्यांनी ती विसरून जावं. आता पाटील निवडून येणार ह्याच्यात काडी मात्र शंका नाही, की चांगल्या मताने निवडून येणार, एकतर्फी आल्यासारखं होईल.
धैर्यशील मोहिते पाटील एकतर्फी.
हो, आणि प्रत्येक तालुक्यात त्यांना लीड मिळेल. एकंदरीत आम्ही बघतोय ह्याच्यात अर्धा टक्का सुद्धा अडचण येणार नाही. आज जर बघितलं काल दुष्काळ परिस्थिती आहे, आपले वादळ एवढं मोठं भयानक झालं फोंडशिरस गावात, एवढं पत्र घरं उडून गेले. उत्तमराव सारख्याने सारं प्रशासन कामाला लावलं, धैर्यशील मोहिते पाटलांनी लोक अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही ह्याचं बा लक्ष घाला आणि प्रत्येकावर लक्ष घालून पंचनामा करणं, त्या डांब उभा करणं, डीपी पडलं तर ह्याच्यावर त्यांनी म्हणजे उत्तमराव जानकर साहेबांनी तहसीलदारला, कृषी अधिकाऱ्याला सगळ्याला ठणकावून सांगितलं की एक बी माणूस असा राहिला नाही पाहिजे की त्याचं त्या त्यांच्या शेतात पोचलं पाहिजे, ज्याचं नुकसान झालंय. धैर्यशील मोहिते पाटलांनी सांगितलं, मोहिते पाटील कुटुंबांनी शिवरत्न बंगल्याच्या सगळ्यांनी सांगितलं. आम्ही त्यांना सगळ्यांनाच फोन केलं आणि ह्यांचं लक्ष. बाकीचे कोण आमदार साहेब आहेत आता चालू, खासदार साहेब आहेत, ह्यांनी काय मला तर कुठं काय दिसलंच नाही ह्यांचं काय बाबा प्रशासनाला काय सांगते ते काय नाही, म्हणजे ही परिस्थिती. आणि तुम्ही हे काल जे बोललेल्या बाईटबद्दल त्यांनी ते स्वप्न सुद्धा आणून नये. ठीक आहे, तुमचं झालं आता तेवढ्यापुरतं, आता तुमचे तुम्ही सांगताय आता करमाळ्यात काय होईल. कालच्या तुम्ही बाईटमध्ये बघितलं असेल, करमाळ्यातलं सांगितलं त्यांनी, माढ्यात काय होईल ते बी सांगितलं, माळशिरसमध्ये काय होईल ते सांगितलं. सांगताना सुद्धा तुम्ही लडबडताय, इथपर्यंत तुमची परिस्थिती आली तरी बी तुम्ही बोलताय, म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला नवा. तुम्ही फक्त एकच करा, तुमचे जे ज्यांनी बाईट देते ते त्यांनी फक्त तुमच्या गावातनं तुमच्या पार्टीला किती लीड देणार आहे तेवढंच तुम्ही सांगा, एवढंच मला बोलायचं आहे, ह्याच्या पलीकडे काय बोलायचं नाही. आणि उत्तमराव सारख्या नेत्यावर तुम्ही टीका टिप्पणी त्यांना कळत नाही, त्यांचा अंदाज कवाच खरं झालं नाही तर हे असं तर कवा तुम्ही डोक्यातच आणू नका.
तुम्हीच त्यांच्या संग होता, तुम्हाला सगळंच अंदाज सांगितलं होतं त्यांनी मागच.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.